नमस्कार, मी गीतांजली. माझ्या चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करीत आहे. 9 जुलै काल झालेल्या भागाचा लाखात एक आमचा दादा या सेवेबद्दल सांगणार आहे. पहिल्या दिवशीचं मी धनू ही BA करत आहे. BA तिचं इंग्लिश विषय निघालं नव्हतं, ती BA करत आहे. मला 10वी वाटलं, तर त्याच्याबद्दल सॉरी म्हणते. आजचं 9 जुलैचं काय झालं, सुरुवातीला जेव्हा बहिणी बहिणी बोलत असते तर अरे जी मोठी शिकलेली तेजू दिदी असते सर्वात मोठी, तिला एक जण I love you म्हणलेलं असतं. तर 3 नंबरची बहीण राजेश्री म्हणत असते की आपण दादाला कळलं तर दादा रागवेल वगैरे असं बोलत असतात. तर सूर्यदादा झोपला असतो आणि <laughs> तो उठतो आणि त्यानंतर टायमिंगकडे बघितला बघितला तर त्याला कळलं 8:30 वाजलेलं आहे. तुम्ही मला उठवायचं ना असं सूर्यदादा चारी बहिणींना बोलत असतो. तुम्हाला माहिती आहे का मला चार चार बहिणींची जबाबदारी आहे, बहिणींचे लग्न वगैरे किती माझ्यावर जबाबदारी, मी झोपलं तर काम कसं करणार, पैसे कसं साठवून ठेवणार बहिणींच्या लग्नाला, असं तो लेक्चर देतो बहिणींना. आणि सरका मला बाजूला तो वाड्याच्या बाहेर जाऊन कडुलिंबाच्या पाला घेऊन दात घासणार. तेवढ्यात त्याला असं जाणवतं की माझं अंग खूप दुखत आहे. तो असं असं करतो आणि म्हणतो की माझं खूप अंग दुखत आहे, तर एवढ्यानं मी पालखी उचललेलं आहे, याच्यावरती मला असं काही जाणवलं नाही, तर काल काही झालं होतं का? <laughs> चारी बहिणींपैकी एक बहीण म्हणते काहीच नाही झालं होतं. जेव्हा पालखी सोहळा निघाली तर निघाल्यानंतर तू पालखी घेतलास, आरती वगैरे झाली, मिरवणूक निघाली आणि त्यानंतरनं तू पालखीमध्ये तुझ्या अंगात आलतं असं लोकांना सगळं सांगितलं, जे जे काही इच्छा आहे, आणि तू चक्कर येऊन पडलास आणि घरी येऊन झोपलास, इतकंच झालं. नाही असं चारी बहिणी म्हणतात, काही झालं नाही. जेव्हा तुम्ही चारी सूर लावून नाही म्हणता तेव्हा काहीतरी झालं असतं, मला सांगा. आणि कोणी सांगायला तयार नसतात. आणि तेव्हाचं ही जी भागू असते 4 नंबरची भाग्यश्री, भागू तुला भागूला म्हणते म्हणत भाऊ भाऊ म्हणतो तुला जेलपेन हवं होतं ना, तर आता तू विसर. <laughs> तर ती सांगते तू काल गुंडांना धू धू धुवून काढलं आणि त्याला आठवतं सगळं. आणि तो लगेचच काजू आणि विड्या, ते गिड्डा माणूस असतो त्यांच्या दुकानात 3 जण काम करत असतात. काजू तो त्याला काजू का म्हणत असतील, तो काजू खात असतो म्हणून काजू, ते गिड्ड्या माणसाला काजू म्हणत असतात. काजू आणि त्या दुसऱ्या मित्राचं नाव असतं विड्या. काजू विड्या गाडी काढा. आणि लगेचच तो घेर घेतो आणि सगळ्या गुंडांपाशी पोचतो आणि सगळे गुंड इवळत असतात की काय सूर्यदादा धुवून धुवून काढलं. <laughs> तेवढ्यात सूर्यदादाची एंट्री होते गाडीवरून उतरल्यानंतर ना, आणि तो इतकं लेक्चर देतो, इतकं लेक्चर देतो की ऐकून ऐकून त्यांचे कान पिकतात की माझ्या चार बहिणीची जबाबदारी, बहीण आणि बहिणीचं आणि भावाचं नातं कसं असतं तुम्हाला माहिती आहे का? असे सगळेजण म्हणतात आई आणि मुलाचं नातं घट्ट असतं, तर असं नसतं. बहिणीचं आणि भावाचं नातं इतकं पवित्र असतं, इतकं पवित्र असतं. भाऊ आणि बहिणीचं एक नातं आत्मा असतो, आत्मा हे अमर असतं, आत्मा कधीच मरत नसतं. इतकं लेक्चर देतो सूर्यदादा आणि म्हणतो की एका भावाचा जीव दोनदा जातो, एक म्हणजे तो मेल्यानंतर त्याचा श्वास संपतो आणि दुसऱ्यांदा त्याची बहीण जेव्हा सासरी जाते तेव्हा दुसऱ्यांदा श्वास संपतो. <laughs> एवढे डायलॉग तेव्हा काजू म्हणतो अजून सूर्यदादाचे जे डायलॉग आहेत ते संपलेलं नाही. तर अजून तो डायलॉग मारतच असतो. एखाद्या भावाला जेव्हा चार चार बहिणी असतात तेव्हा विचारा की त्याला एक दिवस तर सुखाचं झोप मिळतं का, तर नुसतं एक दिवस तर सुखाचं अन्न खायला मिळतं का, त्याच्यावर किती जबाबदारी असतात आणि त्याच्यावर लग्न शिक्षणाचं आणि लग्नाचं वगैरे किती जबाबदारी असतात. इतकं लेक्चर दिलं तर ते सगळे चारी गुंडे लोटांगण घालतात. आम्ही इथून तुमच्या बहिणीचं काय कुठल्याही बहिणींना वाकड्या नजरेने बघणार नाही आणि सगळ्यांना बहीण मानतो. ठीक आहे म्हणतो सूर्यदादा, तुम्ही आज बहिणींचं एक नातं समजून घेतलं आणि तुम्हाला बहीण भावाचं नातं कळलेलं आहे त्याबद्दल मी तुम्हाला क्षमा करतो. आणि ते सगळे पळून जातात. आणि इकडची एंट्री त्यानंतर ना सगळे गुंड म्हणतात तेवढ्यात आमचं खुळा केल्याबद्दल सगळे आमच्यावर हसतात असं म्हणत ते जातात. आणि अजून एक डायलॉग म्हणतो की <laughs> सूर्यदादा म्हणतो एखादा सैनिक आपल्या देशाचं रक्षण कसं करतो, शेतकरी आपल्या पिकाचं कसं रक्षण करतो, देव आपल्या भक्ताचं कसं रक्षण करतो, तसं पद्धतीने भावा बहिणीचं नातं असतं, भाऊ आपल्या बहिणीचं रक्षण करतो असं म्हणतो. आणि त्यानंतर ना इकडे आहे, इकडे तो घरी येतो. सगळे गुंड गेल्यानंतर ना त्याचं सगळं आवरल्यानंतर तो पूजा करतो. पूजा केल्यानंतर ना तो स्वामी समर्थांचं नाव घेतो, श्री स्वामी समर्थ महाराज की जय, आणि जेजुरींचं नाव घेतो, मल्हार मल्हार जेजुरी. आणि त्यानंतर ना बाहेर आल्यानंतर त्याच्या हातात कापूरचं ओवाळायचं असतो आणि तो म्हणत असतो निशंक हो निर्भय हो मना अरे प्रचंड स्वामी बळपटेश्वर्या, हनुमान चालीसा म्हणत असतो. तेवढ्यात ते त्याची जी मोठी बहीण असते तेजश्री तेजू, तिने रांगोळी काढत असती तर बारीक नळ चालू असतात, तो असं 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 बहिणीला म्हणतो निशंक निर्भय हो मना प्रचंड स्वामी नळ बंद करून तो त्याचा तारक मंत्र चालू असतो, त्यामुळे तो बोलत नसतो आणि बहिणीला कळतं ती नळ बंद करते.
सगळ्यांचे कपडे, सगळ्यांच्या गल्ल्यात पैसे घालतो पूजाचा आरती ओवाळल्यानंतरनं आणि चारी गल्ल्यामध्ये पैसे घातल्यानंतरनं पहिल्या 10-10 रुपये घालतो, नंतर 100-100ची नोट घालतो आणि त्यानंतरनं सगळ्या देवांना म्हणतो की माझ्या बहिणीचं सगळं व्यवस्थित चांगल्या घरात चांगलं होऊ दे आणि मी माझ्या बहिणींना खूपच जाच करतो, कारण की त्यांना असं कोणी नावं ठेवू नये, लग्न झाल्यावर हे शिकवलं का ते शिकवलं का, यामुळं मी सगळं शिकवतो असं ते तो त्याचं देवापुढं बोलणं करतो आणि इस्त्री करतो, बहिणीचे कपडे इस्त्री करतो, सगळं बॅग वॅग ठेवतो आणि किचनमध्ये आल्यानंतर झालं का तुमचा नाश्ता असं विचारलं येणारच असतं. तर बहिणी बहिणी बोलत असतात की असं तिन्ही बहिणी, जी धनू असते, खादाड असते जी धनश्री, ती खूप खात असते धपाटे, कितवा कितवा खाली, जरा कमी खा, नाही तर दादाला सांगतो बघ. तर ती बहीण म्हणती तेजू दिदीला तुझं I love you म्हणलं सांगते बघ. आणि राजश्री दिदीला धनू म्हणती की तुझं शिक्षणाचं बोलते, तू 10वी पास झाली नाही, असं ती त्यांच्यावरच उलटून बोलते. आणि तेवढ्यात भाऊ आलं, कितवा आहे तुझं हे धपाटे खाणं? तर ती म्हणते की ते ती काय सांगत नाही. तर मोठी बहीण असं दाखवती चार बोट, त्यानंतर तेजू झाल्यानंतरनं राजश्री दाखवती चार, राजश्री झाल्यानंतरनं भाग्यश्री दाखवते चार बोट. मग इतकं खाल्लीस का असं म्हणून तर अजून चार बोट राहिले तर धनुदिदीचे. मग असं धनू करती, अरे बापरे तू 16 खाल्ली, 16 धपाट्या खाल्ली, जरा कमी खात जा असं म्हणून मुंडे हलवते. परत मी बाहेर वाट बघतोय, सगळेजण चौघजण लवकरात लवकर या. हेलिकॉप्टर चाललेलं आहे, <laughs> लवकरात लवकर चला. आणि मग भाऊ सूर्यदादा वाट बघत असतो बाहेर, ती पटपट गप्पा गप्पा खाऊन घेते. आणि जेव्हा गाडीवर तिघंजण सूर्यदादाच्या गाडीवर बसतात, पहिलं बाबूला शाळेत सोडते आणि नीट ये, नीट रस्त्याने नीट ये वगैरे असं, हां नाही नीट येते, थेट घरी येते, इकडे तिकडे हे करत नाही, तीच म्हणते भावाला. आणि मग धनूला सोडल्यानंतर ना तिला 10 रुपये देतो, दररोज तू इतके रुपये देतो दादा, ह्याचं मी काय करू? तर त्यानंतर ना तो म्हणतो पार्टी दे, पण बाहेरचं काही खाऊ नको, मुलांना पार्टी दे, तुझ्या मैत्रिणींना पार्टी दे, पण बाहेरचं काही खाऊ नको. त्यानंतर तेजू दिदीला स्कूलमध्ये ती टीचर असते, तिला सोडायला गेल्यानंतर ना तुला I love you कोणी बोललेलं, तुला कोणी सांगितलं? जेव्हा तो झोपलेला असतो तेव्हा सूर्यदादा ऐकलेला असतो. आणि मग म्हणतो की मी माझ्या कानात तेल घातलेलं असतो, डोळ्यात कानात, आणि त्यामुळेच मी तुमच्यावर चांगले संस्कार करू शकतो. म्हणजे तू झोपीसुद्धा ऐकतोस का? हो. मग ती बोट दाखवते तर I love you म्हटल्या मुलाचं बोट दाखवते तर त्याला सूर्यदादा लेक्चर देतो की आणि प्रतिज्ञा म्हणायला लावतो आणि म्हणतो की सारे बांधव आमच्या बहिणी आहेत वगैरे प्रतिज्ञा घ्यायला लावतो. आणि तो असतो एक लहान मुलगा, त्याच्या डोळ्यातनं पाणी येत असतं. आणि जेव्हा प्रतिज्ञा घ्यायला लावतो आणि त्यानंतरनं जा अजून एकदा असं करू नको म्हणून सांगतो. त्यानंतर परत बोलवतो आणि त्याचे डोळे पुसतो. लहान मुलाच्या डोळ्यात पाणी दिसत नाही. मग तेजू दिदी म्हणते इतक्या लहान मुलाला कशाला रागवली, लहान वगैरे काय नसतं, लहानपणापासून कळलं पाहिजे, भावा बहिणींचंच नातं असतं हे कळलं पाहिजे. आणि त्यानंतर ना तिकडून तो जेव्हा दुकानी येतो, दुकानानंतर नमस्कार करून तो दुकानात येतो तेव्हा काजू गिड्डा मुलगा असतो तो काजू खात असतो. <laughs> विड्या सांगतो की काजू खाल्लेला आहे नाही, त्याचा दुसरा जे मित्र असतो विड्या सांगतो काजू खाल्लेला आहे आणि मग त्याला रागवतो, झालं याचं लेक्चर ऐकायचं होतं. आणि त्याचे गावातले एका तो माणसाला बोलला असतो, माझ्या मोठ्या बहिणीचं तेजू दिदीचं लग्न करायचं की चांगलं स्थळ बघा, पण आमची घरची कशी परिस्थिती आहे आणि काय झालेलं आहे आधीचं ते पूर्ण सगळ्यांना सांगा, कारण ह्याच्या आधी मी खूपदा ऐकून घेतलेलं आहे, याच्यानंतर मला ऐकून घेण्याची क्षमता नाही आहे असं तो म्हणतो. आणि मग त्यानंतरनं आज मंगळवार आहे, मी चांगला दिवस आहे, आज मी बघतो असं तो माणूस म्हणतो. तर आज मंगळवार याच्या आधी सांगायचं ना, तर तो गेलेला असतो सोमवार समजून महादेवाला. तर तो परत घेर घेतो गाडीचा आणि लगेचच त्याच्या मागं दोन विड्या आणि काजू बसतात आणि ते गणपती मंदिरात जातात. गणपती मंदिरात गेल्यानंतर ना तो चार दिवे लावत असतो. तर पप्पीची एंट्री आहे. पप्पे हे ती गावातली एक मुलगी असती की सूर्यावर प्रेम करणारी. मैत्रिणी म्हणतात इकडे इकडे तुझा बघ सूर्या. मग आणि त्याला तिला पप्प्याला मैत्रिणी विचारतात की तो चार दिवे का लावत आहे. तेजू शिकलेली आहे, तिला चांगला नवरा मिळण्यासाठी पहिला दिवा. धनू खाऊन खाऊन खूप ढेबी झालेली आहे आणि तिला तिचं कमी व्हावं वजन आणि तिलाही चांगला नवरा मिळावा म्हणून दुसरा दिवा लावलेला आहे. आणि तिसरा दिवा भाग्यश्रीसाठी शिकून लई मोठी व्हावी म्हणून. आणि नंतर ना राजश्री जी 3 नंबर आहे ती 10वीत पास व्हावं त्यासाठी 4 दिवे लावलेले असतात त्यांनी. आणि मग मैत्रिणी म्हणतात पप्पेला, तो त्याच्यासाठी काहीच नाही केलं, 4 बहिणीसाठीच दिवा लावलेला आहे, दिवा लावलेला ना. मग मैत्रिणींना पप्पे म्हणते की मी आहे ना त्याच्यासाठी दिवा लावायला, आणि त्याच्या बाजूलाच येऊन बसते आणि चौथा दिवा ती तिथे ठेवते. पिठाचा एकूण 5 दिवे लावलेले जाते पप्पेचं पकडून. आणि मग त्याच्याकडेच बघत असती तोपर्यंत हा डोळे झाकून नमस्कार करत असतो गणपतीला आणि लगेचच उठून जातो. ती डोळे उघडती, लगेचच हा माझ्याकडे जेव्हा बघेल असं समजतं तिला, डोळे उघडते आणि तो फेरी मारायला गेला असतो तिच्यासोबत, त्याच्या मागं मागं ती फेऱ्या मारते. आणि त्यानंतर एक आत्याची एंट्री आहे. आत्या म्हणजे जालिंदर सरांची पहिली बायको आणि ती म्हणते की आज मंगळवार माझा उपवास असतो त्यामुळे मी गणपतीला आलेले आहे आणि आज तुळजा पण येणार आहे, परत नंतर मला वेळ मिळणार नाही, ती आतापर्यंत स्टँडवर येऊन पोचलेलीच असेल, मला लवकर दर्शन घेऊन जाऊ दे. असं तुळजाचं नाव घेतल्या घेतल्या त्याच्या मागे सगळे संगीत वाजवणारे येतात. म्हणजे असं तो लगेचच आनंदात होतो आणि तोंड आ ते आज राहतं, त्याला खूपच आनंद वाटतं. आणि त्यानंतर ना सगळे त्याला पप्पे आणि विड्या विचारतात, अरे पप्पे ते काजू म्हणतो तोंड झाप तुझं, आणि एवढं बास का म्हणतो तो. आणि काय झालं म्हणून विचारतं आणि विचारल्यानंतर ना इतका आनंद तुझ्याकडे असलं तर सगळेजण ओळखतील की तू तुळजावर प्रेम करतोस. मग गाडीवर बसतात आणि जात असतात की तो काजू आणि विड्या विचारतो, तू इतकं प्रेम का करतोस तू?
जायचं. सरळ जायचं.
नाही म्हणते हे, नाही म्हणतो.
थांबलाय.
आणि इतकं प्रेम का करतो, ती शिकलेली, गावात शिकलेली, गावात शिकलेली आणि तिचं आणि माझं आमचं जमू शकत नाही असं तो बोलत असतो.
खाली तरीच नाही लावलं.
तेवढ्यात असे गप्पे मारत मारत जात असताना त्यांच्याकडे समोर गाडी तीच तुळजाची आणि ते टक्कर मारतो, सगळेजण पडतात.
ठेवता.
आणि पडल्यानंतर ना
शू. थांब, जाऊ दे.
जबळा खाली
इथं आत.
पडल्यानंतर ना मग तुळजाची एंट्री होती गाडीतनं उतरून. त्याच्या आधी ना जेव्हा तुळजाची एंट्री दवाखान्यात होती की ती सगळ्या मुलांना जादूने आपल्या डोळ्यांनी आणि होटांनी ठीक करत असती आणि सगळे रडणारे मुलं देखील शांत बसतात. आतमध्ये मोठे सर बोलवतात तिला आणि आता तू MBBS झालेली आहे, तुला एक वर्षासाठी इंटर्नशिपला गावी जावं लागेल, तर thank you Tu top, thank you होती असं सरांना बोलत असेल. तेवढ्या तिच्या आईचा फोन येतो आणि मालकाने तुला बोलून घेतलेलं आहे, जसं झालेलं शिक्षण तेवढं संपून बोलून घेतलं आहे, पण मम्मी मला अजून एक वर्ष शिकायचं आहे. तर तुला तर माहीत आहे की मालकांचं स्वभाव कसा आहे. आणि त्यानंतर ना तिकडून ते निघून जातात आणि सॉरी सर म्हणती, अरे तू तर टॉपर आहे सर तिला बोलतात, पण ती ऐकत नाही. माझ्या वडिलांनी मला शिकवलं काय आहे मला माहिती आहे, चांगलंच माहिती आहे असं म्हणून ती तिथून जाते. हे सांगायचं विसरले होते,
गाडी घातलं, काढू दे.
सॉरी. आणि त्यानंतर ना मग
गाडी काढायची.
तिकडून मग गेल्यानंतर ना सगळे खाली पडल्यानंतर ना ती गाडीवरनं उतरल्यानंतर ना मस्तपैकी तिला बघतच राहतो तो आणि त्यांची गाडी बंद पडलेली असते. आणि मग त्यामुळं ते तिचे दोन जे विडे आणि काजू असते, त्यांनी म्हणते तुला सूर्यदादा सोडतो ना कामाला. आणि मग तिथूनच सोडतो म्हटल्यावरनं सूर्या तुम्हाला सोडणार का, ती बसते त्याच्यावर. आणि उद्याच्या भागात परत एपिसोड आहे की तो त्या अवस्थेत जालिंदर बघतो आणि बायकोवर राग टाकतो, गालावर मारतो, ते उद्याच्या एपिसोडमध्ये आहे. तर एक लाईक करायला विसरू नका, जे चॅनलवर पहिल्यांदा सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनचं घंटी दाबा आणि त्यामुळेच तुमच्यापर्यंत पहिल्यांदा नोटिफिकेशन येईल. श्री स्वामी समर्थ.